Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Pune Pandharpur राष्ट्रीय पालखी महामार्गावर सासवड शहरात दुभाजकांवर लावलेल्या सुशोभीकरणाच्या झाडांच्या कुंड्या फुटतात तरी कशा? काय आहे यामागे नेमकं कारण? प्रशासनाचं होतंय दुर्लक्ष. जाणून घेऊया आजच्या बातमीमध्ये या बाबतीत सविस्तरपणे. पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्ग हा सासवड शहरातून जातो. सासवड नगर परिषद हद्दीमध्ये या महामार्गावर दुभाजक बसवण्यात आलेले आहे. या दुभाजकांवरती तुम्ही समोर बघत आहात, सुशोभीकरणासाठी या दुभाजकांवर फुलांची झाडे लावून कुंड्या बसवण्यात आलेल्या आहेत. या कुंड्या तुम्ही समोर बघताय की फुटलेल्या आहेत. या पुं कुंड्यांची तोडफोड होत आहे. आता वाहने धडकल्यामुळे जर या कुंड्या फुटतायत असं मानलं तर अपघात तर कोणत्याच वाहनाचा झालेला दिसत नाही. मध्यंतरी वाहने धडकल्यामुळे कुंड्या पडलेल्या होत्या, परंतु आत्ता जर समोर जे तुम्ही दृश्य बघताय तर रोज या ठिकाणी विविध ठिकाणच्या सासवड शहरातील दुभाजकांवरील कुंड्या ह्या फुटलेल्या आहेत. या कुंड्यांचं सिमेंट माती ही महामार्गाच्या वरती पडलेली आहे. यामुळे एक प्रश्न निर्माण होतोय की जर वाहने धडकून ह्या कुंड्या पडलेल्या असतात तर अपघात होतोय तरी कसा व अपघातग्रस्त वाहन तर या ठिकाणी दिसत नाही. आता जर अपघातामुळे म्हणजेच वाहनांच्या धडकेमुळे जर या कुंड्या पडत नाहीयेत, फुटत नाहीयेत, तर मग या कुंड्या फुटतात तरी कशा? कोणी जाणीवपूर्वक खोडसाळपणे ह्या कुंड्या फोडतंय का? ह्या कुंड्या बसवताना या कुंड्यांना बोल्टच्या साहाय्याने सिमेंटच्या डिव्हायडरला फिट करण्यात आलेला आहे. तरी देखील या दुभाजकांवरील ह्या फुलझाडांच्या कुंड्या जाणीवपूर्वक कुणी फोडतंय का, कुणी खोडसाळपणा करतंय का? या बाबतीत प्रशासनानं याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण तुम्ही समोर बघताय या कुंड्यांचा जो काही सिमेंट आहे किंवा माती आहे, जे फुटलेले अवशेष आहेत हे महामार्गावरती दुभाजकालगत पडलेले आहेत. वाहन चालकांना या ठिकाणी अपघाताला सामोरं जावं लागण्याची दाट शक्यता आहे. दुचाकी स्वारांचेही अपघात होण्याची दाट शक्यता आहे, कारण ही माती आता पाऊस आहे, चालू आहे, पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी आपोआप चिखल देखील तयार होऊ शकतो किंवा या पडलेल्या सिमेंट व मातीवरती दुचाकी घसरण्याची किंवा यामुळे दुभाजकांना वाहने धडकण्याची शक्यता देखील निर्माण झालेली आहे. एकंदरीतच काय अशा पद्धतीने या कुंड्या का पडतायत याबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल, सासवड नगर परिषद असेल, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अंतर्गत असणारा पी डब्ल्यू डी विभाग असेल, या कोणाचेही याकडे का लक्ष जात नाही या बाबतीत नागरिकांमध्येही मोठ्या प्रमाणावरती चर्चा होताना दिसते आहे. एक मात्र नक्की की या कुंड्यांमागचं गूढ काय, या कुंड्या फुटण्यामागचं गूढ काय या बाबतीत प्रशासनाने वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे. आणि या बाबतीत जर कोणी खोडसाळपणा करत असेल तर संबंधित जे कोणी असतील त्या व्यक्तींवरती गुन्हा दाखल होऊन सरकारी संपत्तीचं मालमत्तेचं नुकसान केल्याचा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे, अशी नाग नागरिकांकडून मागणी केली जात आहे. एकंदरीत काय की या महामार्गावरील दुभाजकांवरील या कुंड्या फुटतायत का याचं गूढ मात्र कायम आहे आणि प्रशासनाचं याकडे अक्षम्य असं दुर्लक्ष होताना दिसत आहे. आता ही बातमी बघून तरी प्रशासनाला जाग यावी अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.